panhala तालुक्यातील कोडोली इथल्या रायगड कॉलनीमधील शाहूराजे युवा मंचच्या गणेशाचं आगमन झालंय. मंडळाच्या सदस्यांनी पारंपरिक पोशाख परिधान करून ढोल ताशाच्या गजरामध्ये श्रींचं स्वागत केलं. यावर्षीचा गणेशोत्सव अगदी काही तासांवर येऊन ठेपलाय. ग्रामीण भागातील बरीच मंडळं उत्सवाच्या एक किंवा दोन दिवस अगोदरच गणेश मूर्ती आणतात. panhala तालुक्यातील कोडोली इथल्या रायगड कॉलनीमधल्या शाहूराजे युवा मंचच्या गणेश मूर्तीचं आगमन गुरुवारी सायंकाळी झालं. निवृत्ती कॉलनी इथल्या बस स्टॉपजवळ मंडळाचे ज्येष्ठ मार्गदर्शक SR Patil यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून मिरवणुकीला सुरुवात झाली. पारंपरिक वाद्याच्या गजरात गणेश मूर्तीचं आगमन झालं. यावेळी मंडळाच्या सदस्यांनी पारंपरिक पोशाख परिधान केला होता. तसंच मिरवणुकीदरम्यान आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. डॉल्बीच्या आवाजाला बगल देत पारंपरिक वाद्यांच्या गजरामध्ये श्रीमूर्तीची मिरवणूक काढण्यात आली. नवसाला पावणारा अशी ख्याती असलेल्या या मंडळाच्या श्रीमूर्तीची मिरवणूक पारंपरिक पद्धतीनं पार पडली. यावेळी मंडळाचे अध्यक्ष दिनेश पाटील आणि कार्यकर्ते उपस्थित होते.